कृपा उपस्थित आहे. आपण सर्व मिळून एकतेने भगवंताला आणि बाबांना प्रणाम करू. भगवान बाबा हनुमान को प्रणाम, महान त्यागी बाबा जुमदेव जी को प्रणाम, परमात्मा एक. भगवत प्राप्तीकरिता निष्काम कर्मयोग साधण्याकरिता परमपूज्य परमात्मा एक सेवक मंडळ उगमस्थान टिमकी नागपूर टिमकीच्या वतीनं महान त्यागी बाबा जुमदेवजी यांच्या आदेशाप्रमाणे श्रीमान वानखेडे दादा यांचे निवासस्थानी नववे हवन कार्य पार पडले आणि त्या अनुषंगाने भगवंताचा सत्संग चालत आहे. ह्या सत्संगामध्ये सृष्टीचे विधाता स्वयंचलित भगवान बाबा हनुमानजी उपस्थित आहेत. बाबांना माझे कोटी कोटी प्रणाम. एक परमेश्वर दाखविणारे आपले सर्वांचे सद्गुरू मानव धर्माचे संस्थापक महान त्यागी बाबा जुमदेवजी उपस्थित आहेत. बाबांना माझे कोटी कोटी प्रणाम. त्याचप्रमाणे बाबांच्या खांद्याला खांदा लावून मार्गाचा प्रचार प्रसार करणाऱ्या आपल्या सर्वांची आई मातोश्री वाराणसी या आजच्या ह्या सत्संगामध्ये उपस्थित आहेत. आईला सुद्धा माझे कोटी कोटी प्रणाम. त्याचप्रमाणे आजच्या ह्या सत्संगाचे अध्यक्ष महोदय आदरणीय पलसाड येथील मार्गदर्शक आदरणीय अनिलदादा गोरबेले यांना माझा आदरपूर्वक नमस्कार. त्याचप्रमाणे आजच्या ह्या सोहळ्याचे उद्घाटक आदरणीय ज्येष्ठ मार्गदर्शक मुरलीधरजी ठाकरे झुल्लर या परिवाराचे मार्गदर्शक आणि आजच्या कार्यक्रमाचे उपाध्यक्ष मुरलीधरजी ठाकरे यांना माझा आदरपूर्वक नमस्कार. त्याचप्रमाणे मंचावर उपस्थित आमचे मानकरजी डो यांचा मूळ गाव डोंगरगाव, नोकरीसाठी ते नागपूरला आले, नागपूरला स्थायी झाले असे आमचे मानकरजी यांना माझा आदरपूर्वक नमस्कार. आमच्यासोबत आलेले आमचे गट नंबर दहाचे मार्गदर्शक किशोरदादा सोनवणे यांना माझा आदरपूर्वक नमस्कार. त्याचप्रमाणे वरठीतून आलेले नंदलालजी सातनूरकर ज्येष्ठ सेवक यांना सुद्धा माझा आदरपूर्वक नमस्कार. आणि आता मला बरेचसे नावं तर काही येत नाही. आदरणीय मंच उपस्थित बाहेरगावून आलेले काही सेवक बंधू, या गावातील सर्व सेवक बंधू भगिनी बालगोपाल सर्वांना माझा आदरपूर्वक प्रेमपूर्वक नमस्कार नमस्कार. आता आपल्यासमोर ह्याचं का नाव आहे ज्याच्या घरी हवन झालं ते?
सुभाष वानखेडे.
हां, वानखेडे दादा, सुभाषजी वानखेडे. सुभाषजी वानखेडेच्या वानखेडेचं नाव ऐकलो आणि मला एक जुना अनुभव, बाबाच्या काळातला अनुभव आठवला, बाबाच्या काळातला अनुभव. तर संतोषजी वानखेडे हा सुभाष आहे आणि तो संतोष वानखेडे शहाण्णव वर्षाच्या होऊन तो मरण पावले. ते आमच्या मांडेसरला आले होते. तीन तास त्यांना आम्ही बोलवण्या बोलण्याकरता लावलं. तुम्हीच बोला म्हटलं एकटं, ते एकटेच बोलले. आणि काही काही ठिकाणी मी ज्यावेळेस त्यांना ते सांगितलं त्यावेळेस ते तिथं उपस्थित होते, आम्ही उपस्थित होतो तिथं. असा एक मी उपस्थित असलेला अनुभव तुम्हाला सांगतो. संतोषजी वानखेडे बाबाकडे देवरावजी कोकाटे, देवरावजी कोकाटेला ओळखत असतील जुने, आपला मानकरजी ओळखतात. देवरावजी कोकाटे हे मंडळाचे संचालक राहिलेले व्यक्ती होते आणि बाबाच्या सानिध्यात राहत होते. त्या काळामधली गोष्ट आहे. नेहमी बाबाच्या सोबत राहायचे, कार्यक्रमात जायचे आणि त्यांचाही अनुभव खूप सुंदर आहे. देवरावजी कोकाटेचा अनुभव, त्यांना मुलं का होत नव्हते, आज तिकडे बोललो तर हे विसरून जाईल माझ्या, म्हणजे सांगता येणार नाही मला. नाही, त्याचाही अनुभव खूप सुंदर अनुभव आहे. देवरावजी कोकाटेची पत्नी ह्या कुठेतरी कंपनीत नोकरी करत होता आणि नोकरी करत असताना प्रसंग असा होता का आपण जे काम करतो, जसं आता अगोदर बिडीचे कारखाने होते आणि बिडीचे कारखाने असल्यानंतर आपले छाट फेकू नये म्हणून ठेकेदार लोक त्या रेलिंग करणाऱ्याला पैसे देत होते. असं याला कुठेतरी पैसे मिळत होते. आता पैसे आपल्याला भेटून राहिले, भेटून राहिले तर आपल्या खिशात ठेवायचा, भेटले ठेव ठेवून द्यायच्या खिशात. यानं कोणावरही जबरदस्ती केली नाही, तुम्ही देऊन राहिला घेऊ शकता, पण तुम्ही म्हणला तो दहा रुपये देत आहे आणि तुम्ही वीस रुपये मागत आहात, ही तुमची चूक आहे. असं करता करता शेवटी प्रसंगानं याने लग्न झालं, यांचं बरेच दिवस निघून गेले, सात ते आठ वर्ष निघून गेले. सात ते आठ वर्ष निघून गेल्यानंतर याला संततीचा लाभ मिळत नव्हता. संततीचा लाभ मिळत नसल्यामुळे प्रसंग असा आला का बा आपल्याला का संततीचा लाभ मिळत नाही, आपण बाबाच्या सानिध्यात राहतो, कुठं आपलं चुकलं आहे. हा पत्नीला विचारचा काय तुझं चुकलं का, ती म्हणायची नाही, पण ही का करत होती.
त्या आपला देवरावजी कोकाटेच्या खिशामधून पैसे काढून घेत होती. आता अधिकार आहे तुम्हाला, मी नाही म्हणणार नाही पैसे काढण्याचा, तो नसेल आणि तुम्ही जर पैसे काढले तर तुम्हाला तो काढण्याचा अधिकार आहे, पण त्याच्यात पण काय आहे, तुम्हाला ते परत आल्यानंतर घरी आल्यानंतर सांगायला पाहिजे, तर ते चूक नाही, नाही तर अन्यथा ती चूक आहे, हे लक्षात ठेवा. आता असंच झालं, हिला पैसे जमा करायचे, कोणाला देत नव्हती, भावाला देत नव्हती, बापाला देत नव्हती, पण ही आपला वेगळा खजिना तयार करत होती. असं करता करता एक वर्ष गेलं, दोन वर्ष गेलं, तीन वर्ष गेलं, सात वर्ष निघून गेले, संततीचा लाभ नाही मिळाला. विचार आला देवरावजी कोकाटेला की बा आता काय करायचं, आणि त्यामुळे त्यामुळे त्यांनी बाबापर्यंत गेले, पण बाबाजवळ गेल्यानंतर हिंमत होत नव्हती, बाबासमोर बोलण्याची हिंमत आमची हिंमत नव्हती. आम्ही हा असा कार्यक्रम असला ना आणि बाबासमोर आम्ही त्या तिकडे जाऊन बसवतो तुम्ही, बाबाला आम्ही दिसले नाही पाहिजे, बाबा मला उभे करतील. आता त्यावेळेस आम्हाला खंत वाटते, दुःख वाटते की खरोखर आम्हाला बाबांच्या सान्निध्यात आम्ही चांगलं शिकलो होतो, शिकलो असतो, अजून शिकलो असतो जास्तीच्या, पण आम्ही का करतो तिकडे मागे दडून राहत होतो, बाबाला दिसल्या पाहिजे. तर आता आम्ही समोर समोर आलो, आता आम्हाला परमेश्वरानं खूप या का कार्यक्रमाच्या माध्यमातून बरेचसे अनुभव दिले आणि असं करता करता शेवटी बाबापर्यंत जायचा पण याची बोलण्याची हिंमत होत नव्हती, बाबासमोर मांडण्याची. असं बरेच दिवस बाबा विचारायचे, का कोकाटेजी कसे आले? बाबाच्या दर्शनाला आलो बाबा, बस एवढंच सांगायचे, हे व्यतिरिक्त काही सांगत नव्हता. असं करता करता सात वर्ष निघून गेले. दोघाही पती पत्नीने एक दिवस विचार केला, विचार केल्यानंतर सांगू लागला का बा आपण कुठे अडलो आहोत, का आम्हाला संततीचा लाभ मिळतो, या मार्गात संततीचा लाभ मिळतो, आपण कुठे अडलो आहोत? आणि आपण दोघे पत्नीनं, ती म्हणते मी कुठे चुकलो नाही, हाय म्हणते माझी कुठे चूक झाली नाही, मग कुठं तुम्ही अडल्यात? पण त्यांनी कोणी सांगितलं नाही. आणि सांगितल्यानंतर एक दिवस असा प्रसंग आला का दोघे पती पत्नी सकाळच्या वेळेस बाबापर्यंत गेले. दोघे पती पत्नी बाबापर्यंत गेले आणि बाबापर्यंत गेल्यानंतर बाबासमोर बसले, बाबाला सांगू लागले. बाबा आल्यानंतर सांगू लागले का बा काय करायचं? दोघांची हिंमत झाली नाही की बाबा आम्ही या गोष्टीसाठी तुमच्याकडे आलो, आम्हाला संततीचा लाभ आम्हाला मिळाला नाही, त्या गोष्टीसाठी तुमच्याबरोबर आलो. हे त्या बाईनेही सांगितले नाही आणि या बुवानेही सांगितलं नाही. आता यांनी सांगितलं का बाबाच्या दर्शनाकरता आलो, बसले, चर्चा झाली, निघून जाय. असं करता करता घरी गेल्यानंतर विचारलं, तू सांगितली का नाही? ते म्हणते तुम्ही का नाही सांगितल्या? दोघेही पती पत्नी एकामेकाला म्हणून राहिले. असं करता करता देवरावजी कोकाटे यांना नाही सांगितलं, पुन्हा डबल गेले. देवरावजी कोकाटे यांना नाही सांगितलं आणि बाबांना देवरावजी कोकाटेला म्हणलं होतं की बा तुम्हाला हा लाभ का भेटत नाही?
कुठंतरी तुमची चूक, तुम्ही आपल्या घरात चूक शोधा. बाबाच्या त्या गोष्ट लक्षात आली होती का चूक कोणाची आहे हे त्यांच्या लक्षात आली होती. म्हणून कोकाटेला बाबांनी सांगितलं का तुमची चूक तुमच्या घरातच शोधा, असं त्या बाबांनी त्या देवरावजी कोकाटेला सांगितलं. आणि मग एक दिवस दोघेही पती पत्नी खूप विचार करून आले आणि आज सांगायचंच. त्या बाईने विचार केला का नाही काही का असे ना, आज मी बाबाजवळ सांगणार. आल्यानंतर दोघेही बसले. बसल्यानंतर ती बाई सांगू लागली. बाई सांगता सांगता तिने सांगू लागली का बाबा माझ्याकडून मी चोरी केली. कुठली चोरी केली बाई? तर म्हणे पतीच्या खिशातून पैसे काढलं. हे चूक नाही आहे तुझी, ही चूक नाही आहे. नाही बाबा म्हणे मी सांगितलंच नाही त्यांना पतींना. मग पतीना हे तर बाबांना माहीत होतं, बाबा अंतर्ज्ञानी होते, बाबाला कळत होते. मानकरजीने सांगितलं बरंचसं बाबाबद्दलचं. बाबा अंतर्ज्ञानी होते आणि त्यावेळेस त्यांनी त्या बाईंना आपली चूक कबूल केली. बाबा मी पतीच्या खिशातून पैसे काढत होतो पण त्यांना सांगितलं नाही, हे माझी चूक आहे. आणि चूक असल्यानंतर त्याची माफी मागितली बाबांना आणि बाबांना माफी मागितल्यानंतर त्यांना तीन मुलं झाले. तिन्ही मुलं झाले. आता तिन्ही मुलं तर ते दोघेही पती पत्नी वारलेत, मरण पावले. आता त्यांची मुलं आहेत. सांगायचा अर्थ आहे असा आहे की बा पतीच्या खिशातून पैसे काढले तर चूक होते का होत नाही याचा तुम्हाला विचार करायचा आहे. आताच मी तुम्हाला सांगितलं की काढू शकता, तुम्हाला अधिकार आहे, पण आपल्याला ते घरी आल्यानंतर जरूर सांगायला पाहिजे का मी तुमच्या खिशातून पैसे काढला. आमच्या वरठीच्या एका सेवकाच्या असं आपला कावळे नावाचा सेवक आहे, कावळे नावाचा सेवक आहे आणि कावळ्याचा सेवक असल्यानंतर त्याच्या असंच झालं. मी हा अनुभव सांगितला वरठीत आणि वरठीत अनुभव सांगितला तर कावळे म्हणे, मी म्हणे एकदा असाच आमच्या प्रसंग आला म्हणे, मी सकाळी उठलो म्हणे, आपल्या गाडीमध्ये पेट्रोल टाकायला गेलो म्हणे आणि गाडीमध्ये पेट्रोल टाकायला गेल्यानंतर खिशात पैसे पाहतो तर पैसेच नाही. मला मला माहीत होता म्हणे का माझ्या खिशात पैसे आहेत, म्हणून तो सरळ गेला, पेट्रोल टाकलं, शेवटी दुसऱ्याला कोणाला तरी मागितलं आणि दुसऱ्याला मागितल्यानंतर शेवटी त्यानं पेट्रोल भरलं, पेट्रोलचे पैसे दिले, घरी आला. घरी आल्यानंतर पत्नीला विचारलं, तू पैसे माझ्या खिशातून काढली का? तर ती म्हणे हो. आता मग मला सांगितली का? सांगितली नाही. त्याच्यामुळे केवढी आपली बेइज्जती झाली असती. बरा झाला का आपला मित्र भेटला, मित्र भेटल्यामुळे त्यानं मला पैसे दिले पेट्रोलसाठी, म्हणून पे पेट्रोल, म्हणून असं होऊ देऊ नका. म्हणून बाबांच्या शिकवणीच्या आधारे तुम्हा आम्हा सर्वांना चालायचं आहे. आणि संतोषजी वानखेडे शॉर्टमध्ये सांगतो, खूप लंबा तो अनुभव आहे त्यांच्या. बाबाचा ज्यावेळेस दम म्हणजे संतोषजी वानखेडे त्यांच्या घरी जेव्हा आले की बाबांना जेवणाचा, बाबांनी संतोषजी वान कोकाटेनी, देवरावजी कोकाटे, देवरावजी कोकाटे यांनी बाबांना जेवणाचे आमंत्रण दिला. बाबा म्हणे आज माझ्या घरी पुरणपोळीचा जेवण तुम्हाला द्यायचं आहे, माझी इच्छा आहे. बाबांनी सांगितलं का ठीक आहे म्हणे, मी आज काही येत नाही, मला जेव्हा मला वाटेल त्यावेळेस मी अवश्य येईन तुझ्या घरी पुरणपोळी खाण्याकरता. आणि एक दिवस असा प्रसंग आला, एक दिवस असा प्रसंग आला आणि देवरावजी कोकाटे बाबाच्या जवळ बसले आणि त्यावेळेस सांगू लागला का आज सायंकाळी मी तुमच्या घरी पुरणपोळी खाण्याकरता येतो, पुरणपोळी खाण्याकरता येतो म्हटलं. देवरावजी कोकाटे खुश झाले. खुश झाल्यानंतर पत्नीला सांगू लागले की सायंकाळची वेळ आहे, बाबा आपल्या घरी आज जेवणाला येणार आहे सायंकाळला आणि आपल्याला बाबांना पुरणपोळीच्या जेवण वाढायचा आहे. बाबांचे पुरणपोळीच्या जेवण मोठ्या आवडीचा होता आणि म्हणून म्हणून आम्ही काय करतो, तुम्ही आता देता का नाही देत तर मला माहीत नाही, पण भगवंताला मी माझ्या घरी पुरणपोळीचा जेवण देतो पहिला नैवेद्य. त्याच्यात जो आपण ताटामध्ये पुरणपोळी द्यायला पाहिजे, आपल्या बाबालाही जातो ना, आपल्या बाबाला भगवंताला आपण तर बाकीचं जेवण देतोच, पण पुरणपोळी बाबाच्या खूप आवडीची होती आणि त्यामुळे त्यांनी पत्नीला सांगितलं की बा आपण या बाबांना पुरणपोळी जेवण करू. आता विचार केला की पुरणपोळी तुला जमते का? नाही जमते तर म्हणे मलाही जमते, पण म्हणे माझी मामी आहे, माझी मामी माझ्यापेक्षाही सुंदर पुरणपोळ्या बनवते, पण ती ना काय ती सेवक नाही, सेवक नाही, संतोषजी वानखेडे यांची पत्नी. आणि यांनी मामीला फोन केलं, मामीला फोन केलं, जाऊन सांगितलं का मामी आज तुम्ही आमच्या घरी जेवण करायला या. मामी म्हणजे मानलेली मामी आहे, त्यांची सख्खी मामी नाही, मानलेली मामी आहे. आणि ते असल्यानंतर त्यांनी ते मामी आली, मामाही आले, संतोषजी वानखेडे आले बाबा कोकाटेच्या घरी आणि तिनं खमंग पुरणपोळ्या बनवल्या, खमंग पुरणपोळ्या बनवल्या. बाबा आले, बाबांनी जेवण केलं आणि जेवण केल्यानंतर बाबांनी विचारलं पुरणपोळी कोणी बनवली? तर म्हणजे सांगून राहिलं का ही माझी मामी आहे, संतोषजी वानखेडे यांची पत्नी आहे, हिनं पुरणपोळ्या. बाबांनी स्तुती केली, स्तुती केली त्या बाईची, तर खूप सुंदर पुरणपोळ्या बनल्या, मला खूप तृप्ती झाली माझ्या हृदयाला, माझ्या मनाला, असं सांगितलं. बाबांनी जेवण करून बाबा आपला रिक्षाना घरी निघून गेले. असं करता करता शेवटी प्रसंग असा आला, पंधरा नोव्हेंबरचा कार्यक्रम होता सोक्ता भवनामध्ये, गांधीबागला जो सोक्ता भवन आहे मानकरजीला माहीत आहे, गांधी भवनला सोक्ता भवन आहे तेथे आपला पंधरा, त्यावेळेस भवन नव्हता, त्यावेळेस भवन नव्हता, तेव्हाची गोष्ट सांगून राहिलो तुम्हाला. किरायाने घे घेत होतो आम्ही, जर म्हणजे बाबा वगैरे ते मंडळाचे लोक जे आहेत ते किरायाने घेत होते. आणि असं करता करता शेवटी त्यांनी सोक्ता भवन किरायाने घेतला. पंधरा नोव्हेंबरचा कार्यक्रम झाला आणि पंधरा नोव्हेंबरचा कार्यक्रम झाला. संतोषजी वानखेडेला किती मंत्र होते? साडेसातशे मंत्र त्याला येत होते.
तो चाबुडती शिमणी मारून टाकतो, एवढे त्याचे जबरदस्त मंत्र होते. त्याने जेव्हा सांगितलं आम्हाला तिथं मांडे सरला, त्यावेळेस त्याने सांगितलं का उडती शिमणी मारू शकतो एवढे माझ्यावर साडेसातशे मंत्र होते म्हणे. पण बाबाच्या समोर नाही चाललं हो, बाबाच्या समोर नाही चाललं. आणि त्याने विचार केला, पंधरा नोव्हेंबरच्या कार्यक्रमामध्ये बाबाच्या मार्गदर्शन सुरू होता, पूर्ण तो हॉल पूर्ण फुल भरलेला होता. आणि हॉल फुल भर भरल्यानंतर संतोषजी वानखेडे कुठं होता तर त्या गेटवर होता. त्या गेटवर होता. त्याने मनामध्ये विचार केला संतोषजी वानखेडेना का आज मी बाबाला छताला लटकवून देतो, आज काही का असे ना बाबाजवळ किती विद्या आहे ते मी बघतो आणि माझ्याजवळ किती विद्या मी बाबांना दाखवतो, असं त्यानं मनामध्ये विचार केला. आणि मनामध्ये विचार करून संतोषजी वानखेडेनं विचार करून बाबाचा मार्गदर्शन सुरू असताना बाबाच्या मार्गदर्शन सुरू असताना बाबावर पहिला मंत्र टाकलं. सातशे मधून एक पहिला, साडेसातशे मधून एक पहिला मंत्र टाकलं. आणि पहिला मंत्र टाकल्यानंतर बाबाच्या मार्गदर्शन सुरू, बाबाला कळलं ते, बाबाला कळलं, पण बाबाने मार्गदर्शन कधीच थांबवलं नाही. बाबाचं बोलणं सुरू, तो मंत्र जेव्हा वापस आला आणि मंत्र वापस आल्यानंतर त्यानं सांगितलेलं, वानखेड्यानं सांगितलेलं सांगतो, कारण का मी पाहिलो, माझ्यासमोर ते होती गोष्ट, पण आम्हाला हे माहीत नव्हतं का त्यानं मंत्र बाबावर टाकलं का नाही टाकलं. पण त्यानं सांगितलं तेव्हा आम्हाला ते कळलं. आणि त्यानं पहिला मंत्र बाबावर टाकलं आणि पहिला मंत्र जेव्हा बाबावर टाकल्यानंतर तो बाबाला टच झालेला नाही आणि बाबाला टच न झाल्यामुळे तो परत आला. परत आल्यानंतर याला त्रास देऊ लागला, संतोषजी वानखेडेला त्रास देऊ लागला. याने कसा तरी त्या मंत्राला शांत केलं आणि शांत केल्यानंतर सातशे मधला मधला त्याने दुसरा मंत्र, उचा मंत्र त्याच्या बाबावर सोडलं. दुसरा मंत्र बाबावर सोडलं. दुसरा मंत्र ज्यावेळेस बाबावर सोडलं त्यावेळेस दुसराही मंत्र वापस आला, बाबाला टच करू शकला नाही. केवढी मोठी दैवी कृपा बाबांनी कशी दैवी कृपा प्राप्त केली आहे की ते एवढा मोठा सातशे ज्याच्याकडे मंत्र उडती शिमणी मारणारा व्यक्ती तो बाबावर विद्या चालवू शकला नाही. काय परमेश्वरी कृपा आहे की आपल्या सद्गुरू महान त्यागी बाबा जुमदेवजींनी प्राप्त केलेली आहे आणि तुम्हा आम्हा सर्वांना फुकट वाटून दिलं. बाबांनी गुरु दक्षिणा नाही घेतली. आमच्या झोप या ठिकाणी, त्या ठिकाणी बाबाच्या मार्ग, त्या ठिकाणी बाबांनी आम्हाला ज्या मी उपस्थित असताना ज्या सांगून राहिलो, बाबांनी आम्हाला सत्य मर्यादा, बाबाच्या मार्गदर्शनामध्ये बाबा आम्हाला बाबांनी आम्हाला सत्य मर्यादा प्रेमाची भीक मागितली आणि सत्य मर्यादा प्रेमा बाबांनी असा सर्ट केला हो, बाबांनी असा सर्ट आमच्यासमोर केला की मला सत्य मर्यादा प्रेमाची भीक द्या असं म्हटलं, पण कोणी सेवक उभे झाले नाही, ना मंडळाचे झाले ना बँकेचे झाले आणि ना कोणी उभे, आम्ही उभे झालो नाही. आम्ही तर त्यावेळेस नवीन होतो. मी मी एक्क्याऐंशीला मार्गात, आपला ऐंशीला मार्गात आलो, एक्क्याऐंशीला माझा त्याग झाला आणि आम्ही उभे झालो नाही. शेवटी बाबा रडले, बाबाच्या डोळ्यामधून अश्रू निघल्या. आम्ही आमच्या डोळ्यानं बघितलं का बाबाच्या डोळ्यातून अश्रू निघल्या. त्यावेळेस सर्व मंडळाचे लोक सगळे उभे झाले, बँकेचे लोक उभे झाले ना सांगू लागले की बाबा आम्ही सत्यमर्यादा प्रेमाची भीक झालो. त्यावेळेस बाबा काय म्हणू लागले, अरे ये मैं नहीं रो रहा बोले, ये मैं नहीं रो रहा, भगवान रो रहा. म्हणजे आम्ही आमच्या काय केलं, आम्ही आमच्या भगवंतालाही रडवलं, आमच्या गुरुलाही रडवलं. आणि आज ती वेळ येऊ देऊ नका बाबाला भगवंताला रडवण्याची. आज त्या तत्वशब्द नियमाप्रमाणे तुम्हा आम्हा सर्वांना वागायचे. म्हणून तत्वशब्द नियमाचे ठेवा तुम्ही भान. आम्हाला तत्वशब्द नियमाचे भान ठेवायचे आहे, लक्षात ठेवायचे आहे, त्याच्यावरच तुमचं जीवन आहे, त्या तत्वशब्द नियमावर. म्हणून तत्वशब्द नियमाचे ठेवा तुम्ही भान, सेवक असून बाबाच्या होऊ नका बैमान. आम्हाला बैमान व्हायचं आहे का? ज्या परमेश्वरानं, ज्या आमच्या सद्गुरू महान त्यागी बाबा जुमदेवजींना दैवी कृपा आम्हाला एवढी मोठी दिलेली आहे, मग आम्हाला भेदभाव का? का आम्ही भेदभाव करतो? हा भेदभाव होऊ नये. आम्ही सर्व एका बापाला बापाचे लेकरं आहोत. आम्ही सेवक कोणाचे आहोत? आम्ही सेवक फक्त सद्गुरू महान त्यागी बाबा जुमदेवचे सेवक आहोत, अन्य कोणत्याही संस्थेचे सेवक नाहोत नाहीत, ना मंडळाचे, ना टिमकीचे, ना मोहाडीचे, ना देवाडीचे, कुठलेही सेवक नाही. नाही तर मग तुम्ही एक काम करा, तुम्ही मोहाडीचे असाल तर मोहाडी बाबाचं नाव काढा, ना मोहाडीचं नाव लिहा. मंडळाचे असाल तर मंडळाचं नाव काढून लिहा, टिमकीचे असाल तर टिमकीचं नाव काढून लिहा. होते का समाधान? नाही होऊ शकत. कारण दैवी कृपा बाबांनी प्राप्त केलेली आहे आणि ती दैवी कृपा बाबांनी प्राप्त करून तुम्हा आम्हा सर्वांना फुकटमध्ये वाटून दिले. म्हणून म्हटलेलं आहे, तत्व शब्द नियमाचे ठेवा तुम्ही भान, सेवक असून बाबाच्या होऊ नका बैमान. तू सेवक आहे जुना करू नको गुन्हा, तू सेवक आहे जुना करू नको गुन्हा, कसा येळा झाला रे दादा दादा, कसा येळा झाला रे दादा. म्हणून आम्हाला आम्हाला अंधारातून बाबांनी प्रकाशाकडे आणले, आमचे जीवन प्रकाशमय करून दिलेलं आहे. अशा सद्गुरू महान त्यागी बाबा जुमदेवला या सर्व सेवकाच्या वतीने मी कोटी कोटी नमन करतो. आणि बाबांनी सत्यमर्यादा प्रेम भीक मागितली, ते तिथं सर्व सेवक उभे झाले, आम्ही उभे झालो आणि सत्यमर्यादा प्रेमाची भीक देण्यात आली. पण आज आम्हाला ती वेळ आमच्यावर आहे, तुमच्यावर वेळ आहे. तुम्ही नवीन आहात, आम्ही जुने असल्यामुळे आता तुम्हाला सांगतो का मी सेवक आहे जुना, मी सेवक आहे जनता, आम्ही कसं वागायला पाहिजे? आम्ही जर चांगले वागत असू, आम्ही जर तत्व शब्द नियमाने वागत असू तर तुम्ही आमचे पाहून वागाल, नाहीत मग तुम्ही म्हणाल अरे हा तिथला होय, हा तिथं जाऊ नको, हा इथं जाऊ नको, काय? म्हणून प्रत्येकाने लक्षात ठेवायला पाहिजे की आम्ही सेवक कोणाचे? आम्ही आमच्या सद्गुरू महान त्यागी बाबा जुमदेवचे सेवक आहोत, अन्य कुठलेही सेवक नाही. या संस्था आपापल्या काम व्यवस्थित करत आहेत, आम्ही त्या संस्थेवर आम्ही टीका करणार नाही. संस्था कोण बनवल्या? दोन्ही संस्था बाबांनीच तयार केल्या, टिमकी बाबांनीच तयार केले. पहिला मंडळ जो निर्माण झालेला आहे तो टिमकी नावानं मंडळ मंडळ निर्माण झालेला. त्याच्यानंतर भवन झाला, तो भवन तिकडे वर्धमानला झाला. आम्हाला ज्यावेळी फोटो मिळत होत्या त्यावेळेस बाबाच्या निवासस्थानी जावं लागत होतं आणि बाबाच्या निवासस्थानी बाबाशी बोलल्यानंतर बाबा चिठ्ठी देत होते. बाबा चिठ्ठी दिल्यानंतर भवनात येत होते आणि भवनातून फोटो घेऊन आम्ही घरी जाऊन हवन करत होतो. मला माझं तर नाही, मला तर बाबाच्या घरूनच फोटो मिळाले, मला तर माझ्या बाबाच्या घरून फोटो मिळाले, मग मी कोणाचा सेवक?
मला मला टिमकीचाच म्हणावं लागेल मला नाही, पण आम्ही सेवक बाबाचे आहोत, कुठल्याही संस्थेचे सेवक नाही आहोत. हे प्रत्येकाने तुम्हाला कोणताही मार्गदर्शक दाबण्याचा प्रयत्न करत दबू नका. दैवी कृपा तुमच्या पाठीशी उभी आहे, चोवीस तास उभी आहे, भ्यायचं नाही. हा चुकीच्या मार्गानं जर तुम्हाला नेत असेल तर अवश्य त्या मार्गदर्शकाला तुम्ही म्हणा, म्हणून चुकीच्या मार्गाने जाऊ नका. आणि चुक बाबांच्या शिकवण चार तत्व, तीन शब्द, पाच नियमाप्रमाणे वागा. आता वेळ झालेली आहे, कधी काळ मला बोलावल्या तर पुढचं मी तुम्हाला सांगेन. आणि तो आता तो राहिला तुमचा तो संतोष वानखेडेचा, थोडंसं सांगून देऊ का? संतोष वानखेडेचा वेळ आहे का? वेळ संतोष वानखेडेचा त्यांना पहिला तिसरा त्यांना मंत्र चालवलं, दुसरा मंत्र वापस आला, दुसरा मंत्र वापस आला, तिसरा मंत्र त्यांना टाकलं. तिसरा मंत्र जसा टाकला तसाच बाबा म्हणजे संतोष वानखेडे कुठं आहे? संतोष वानखेडे त्याला बोलवा इकडे माझ्याकडे. त्याला असं वाटलं पूर्ण तो हॉल भरलेला होता आणि पूर्ण हॉल भरल्यामुळे संतोष वानखेडे घाबरला की मला हे पडतो तर हे सेवक माझ्या पाठीमागे जाऊन मला मारतील, म्हणून बाबांना मला बोलावलं तर मी त्या ठिकाणी जातो. आणि तिथं तो बाबापर्यंत गेला आणि बाबापर्यंत गेल्यानंतर सांगू लागला की बाबा काय म्हणू लागले, अजून आहे का म्हणे तुझ्याजवळ मंत्र असेल तर अजून पाठवून दे म्हणे एखादी मंत्र. नाही बाबा म्हणे, मी हारलो म्हणे, मी उडती शिमणी मारणारा व्यक्ती म्हणे, पण तुमच्या समोर माझी विद्या नाही चालू शकली म्हणे. आणि तिथून तो बाबा संतोषजी वानखेडे मार्गामध्ये आला. बाबांनी त्याला मार्गात घेतलं आणि साडेसातशे डुबक्या पहिले कन्हान नदीमध्ये मार म्हणे, जा म्हणे तू त्या कन्हान नदीमध्ये एक मंत्र म्हणायचा, एक डुबकी मारायचा, एक मंत्र म्हणायचा, एक डुबकी मारायचा, असं साडेसातशे त्यांना त्या कन्हान नदीमध्ये डुबक्या मारलं. बाबाकडे गेला आणि मार्गामध्ये त्याला स्वीकार करण्यात आला. खूप तो मार्गदर्शन करत होता संतोषजी वानखेडे, चांगलं मार्गदर्शन करत होता. आणि आता त्यांचेच आपण तो तर आमच्यातून निघून गेला तरी त्यांचं नाव काय आलं? आपण जर चांगला कार्य करत असू, आपण जर चांगला कार्य करू तर खरोखर आपलं नाव आल्याशिवाय राहणार नाही. म्हणून प्रत्येकाने असंच कार्य करा. म्हणून बाबांची शिकवण चार तत्व, तीन शब्द, पाच नियमाप्रमाणे आपणही वागा, मीही वागेन. स्त्रिया करता स्त्रियांनी जगामध्ये परमेश्वर नाही स्त्रियांच्या जातीला, जगामध्ये परमेश्वर नाही स्त्रियांच्या जातीला. सेवा करा आपल्या पतीची, सेवा करा आपल्या पतीची, पूजू नका दगडाला. जगामध्ये परमेश्वर नाही स्त्रियांच्या जातीला. सती रेणुका पती तिचा तो आवडता जमदग्नी, पहा सत्व कच्च्या मडक्याने भरत असे. ती त्या सतयुगातली कहाणी.
त्या सती रेणुकेनं कच्च्या माठानं पाणी भरलं, हे कोणी नाही पाहिलं, त्या काळातल्या लोकांनी बघितलं. आज आम्ही बघितलं का? आम्ही इतिहास वाचतो आहोत. पण आज आमची सेविकाच आहे, आमच्या एक लहानशी मुलगी असेल, ते बाबा हनुमानजी म्हणते आणि बाबा हनुमानजी फू म्हणल्यानंतर सापाचा जहर, विंचवाचा जहर, अनेक प्रकारचे जहर उतरून देते. हे बी अनुभव बरेचसे आहेत आपल्या मार्गामध्ये. असा सं आपला बाबांच्या म्हणून सांगतोय, सती रेणुका पती तिचा तो आवडता जमदग्नी, पहा सत्व कच्च्या मडक्याने भरत असे ती पाणी, गळा फुटला रेणुकेचा, गळा फुटला रेणुकेचा, पावन परपुरुषाला, जगामध्ये परमेश्वर नाही स्त्रियांच्या जात. म्हणून सेवा आपल्या पतीचीच करा, सारं काय त्याच्यावर आहे. पण पती दारू पिवायला जात असेल आणि तुम्ही त्याची सेवाच करत राहा, हे बी करू नका. नाही तर आपण दारुड्या दारुड्या व्यक्ती पती दारुड्या आपण चा दारुड्या असला नाही. आता मा मानकरजीने सांगितलं ढबाले गुरुजीचा, मी दा त्यांचा माझा मित्र होते ढबाले गुरुजी आणि माझे मार्गदर्शक तेच झाले. दारू आम्ही पेत होतो, ते पेत होते, मी पेत होतो, पण आम्ही का करत, ते आपल्या गावाला जात होते, मी आपल्या गावाला जात होतो. आणि शेवटी ते पहिले मार्गामध्ये आले आणि त्याच्यानंतर मी मार्गात आलो, आमचं जीवन बनून गेलं आहे. आज आम्हाला कुठल्या गोष्टीची या दैवी कृपेनं जे मिळेल कुठल्या गोष्टीची कमी नाही. म्हणून बाबांची शिकवण चार तत्व, तीन शब्द, पाच नियमाप्रमाणे आपण सर्वांनी वागावं. मीही वागेन. अगर डालिया नहीं होती तो फूल लटकते रहते, अगर डालिया नहीं होती तो फूल लटकते. हमारे महान त्यागी बाबा जुमदेव जी नहीं होते तो तुम हम भटकते रहते, तुम हम भटकते रहते. एवढेच बोलून माझ्या शब्दाला विराम देतो. सर्वांना माझा आदरपूर्वक प्रेमपूर्वक नमस्कार, नमस्कार, नमस्कार.